की महाविकास आघाडीचं सगळ्यात जास्तीची आघाडी जी आहे ती या वर्सोवा विधानसभेमध्ये आहे. दावा नक्कीच आम्ही करणार, परंतु निर्णय शेवटी उद्धव साहेब जो घेतील तो निर्णय असेल आणि त्यांनी एकदा आम्हाला आदेश दिला की ही सीट आम्ही नक्कीच निवडून आणणार. गेल्या वेळेला आम्ही वेगवेगळे लढलो होतो, काँग्रेस वेगळी, आमचा अपक्ष म्हणून राजूलताई आमच्या वेगळ्या लढल्या होत्या, त्या मतविभाजनामुळे त्या निवडून आल्या, परंतु यावेळेला मतविभाजन होणार नाही. महाविकास आघाडी एक दिलाने एक मताने ही निवडणूक लढवणार.
नमस्कार, मी नागेश गजगोंडे, Maharashtra News nine मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुका आणि आता महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका या अनुषंगाने मुंबईमधील विविध विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांची मुलाखतीचे सत्र, ही दुसरी मुलाखत. माझ्यासोबत मुंबईचे माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि वर्सोवा विधानसभेचे विभागाचे संघटक शैलेश फणसे आहेत, त्यांच्यासोबत जाणून घेऊ. दादा, काय सांगाल, लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या, आता महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुकीचा बिगुल वाजेल, वर्सोवा विधानसभेची जबाबदारी तुमच्याकडे आहे. वर्सोवा मुंबईमध्ये सर्वात जास्त मताधिक्य महाविकास आघाडीला मिळवून देणारं एक विधानसभा आहे, कशा प्रकारे बघता येणाऱ्या भविष्याच्या निवडणुकीला?
हे खरं आहे की महाविकास आघाडीचं सगळ्यात जास्तीची आघाडी जी आहे ती या वर्सोवा विधानसभेमध्ये आहे आणि त्यामुळे वर्सोवा विधानसभेचा संघटक म्हणून महाविकास आघाडी अजून याच्यापेक्षा जास्ती मताने विधानसभेत आपला आमदार पाठवेल यासाठी जीवापाड मेहनत करील आणि नक्कीच त्यात आम्ही यशस्वी होणार.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख यांनी सांगितले की मुंबईमध्ये जवळपास चोवीस ते पंचवीस जागा लढवण्याची इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. वाटतं की ही जी जागा आहे ती महाविकास आघाडीने शिवसेनेला सोडावी आणि शिवसेना इथे लढेल, कारण शिवसेनेच्या ठिकाणी चार नगरसेवक सध्या आहेत, काँग्रेसचे दोन नगरसेवक, काँग्रेसचा एकही नगरसेवक नाही. त्या अनुषंगाने जागेवर प्रबळ दावेदार म्हणून शिवसेना दावा करेल.
दावा नक्कीच आम्ही करणार. आमचे नगरसेवक आहेत, आघाडी आहे, परंतु निर्णय शेवटी उद्धव साहेब जो घेतील तो निर्णय असेल. उद्धव साहेब ज्यांना तिकीट देतील, ही शिवसेनेकडे सीट आणतील, हे सर्व त्यांच्यावर अवलंबून आहे. आणि त्यांनी एकदा आम्हाला आदेश दिला की ही सीट आम्ही नक्कीच निवडून आणणार.
तुम्ही सांगता की आदेश दिला तर ही सीट निवडून आणू. या विधानसभेमध्ये जे स्थानिक आमदार आहेत भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर भारती लव्हेकर यांच्या विरोधात मतदारांची तीव्र नाराजगी दिसते. लोकसभेच्या निवडणुकीत दिसली, विधानसभेच्या निवडणुकीत दिसली. जवळपास विधानसभेला पासष्ट हजार पेक्षा जास्त मतदान त्यांच्या विरोधात गेलं होतं. लोकसभेला ऐंशी हजार मतदान महाविकास आघाडीला मिळालं. त्याचा फायदा या येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला होईल असं वाटतं?
असं की नक्कीच हा फायदा मिळणार.
गेल्या वेळेला आम्ही वेगवेगळे लढलो होतो, काँग्रेस वेगळी, आमचा अपक्ष म्हणून राजूलताई आमच्या वेगळ्या लढल्या होत्या. त्या मतविभाजनामुळे त्या निवडून आल्या, परंतु यावेळेला मतविभाजन होणार नाही. महाविकास आघाडी एक दिलाने एक मताने ही निवडणूक लढवणार.
ऐंशी हजार मतदान या विभागात म्हणजे या विधानसभेमध्ये मिळालंय, जवळपास सगळ्याच विधानसभेपेक्षा जास्त. आणि याचा काय काय कॅल्क्युलेशन होतं, काय गणित होतं, कशाच्या आधारावर एवढं मतदान, एवढं भरघोस मतदान महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तीकर यांना मिळाले? काय असं नक्की तुमचा त्यावेळेचा एक प्लान होता किंवा काम होतं ज्या आधारावर या लोक या विधानसभेमध्ये ऐंशी हजार पेक्षा जास्तचं मतदान उमेदवाराला झालेलं, काय झालं?
असं आहे की यावेळेला उद्धव साहेबांचा करिश्मा संपूर्ण महाराष्ट्रात चालला. येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा उद्धव साहेब मुख्यमंत्री म्हणून जर महाविकास आघाडीच्या वतीने जर पुढे येत आहेत आणि नक्की ते येणार, कारण शेवटी मुख्यमंत्र्यांचा चेहरा उद्धव साहेबांशिवाय मला तरी कुठे दिसत नाही. आणि उद्धव साहेबांना मुख्यमंत्री करायचं या हेतूने जर मतदार या ठिकाणी उतरणार आहे आणि यावर उतरणार, नक्की उतरणार. आणि त्यामुळे ही आघाडी जी आपल्याला ऐंशी हजार मतं दिसते ती एक लाखाचा पल्ला पार करणार.
विधानसभेच्या निवडणुकीचा बिगुल वाजायला काहीच थोडाच अवकाश आहे. कोणत्याही येणाऱ्या दिवसात विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आचारसंहिता लागू शकते. कशा प्रकारची विधानसभेची तयारी सुद्धा आहे महाविकास आघाडी म्हणून आणि शिवसेना एक शिवसेनेचे विभाग संघटक म्हणून या कशा प्रकारे या विधानसभेमध्ये तयारी आहे की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने?
आपण बघतात की विधानसभेची निवडणूक येत जवळ येते, पण त्याच्या आधी लोकसभा निवडणुकीमध्ये आपण बघितलं की वर्सोवा विधानसभेमध्ये कशा पद्धतीने आपण आघाडी मिळवली. एवढंच नव्हे तर पदवीधर मतदारसंघ असेल, शिक्षक मतदारसंघ असेल, या ठिकाणी सुद्धा शिवसेनेचे आमदार निवडून येण्यामध्ये किंवा त्यांना निवडून येण्यासाठी जी मेहनत करावी करावी लागते ती वर्सोवा विधानसभेतल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेने केल्यामुळे आज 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 वर्सोवा विधानसभा हा एक शिवसेनेचा बालेकिल्ला तयार झाला आहे. आणि येत्या निवडणुकीमध्ये जर उद्धव साहेबांनी ठरवलं आणि महाविकास आघाडीने सुद्धा जर याची नोंद घेतली तर वर्सोवा विधानसभेमध्ये नक्कीच पुढचा आमदार शिवसेनेचा असेल.
नक्कीच सांगतो की शिवसेनेचा आमदार असेल येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. दोन हजार सतराची महत्वपूर्ण निवडणूक, पराभव तुमचा जरी झाला असला तरी त्या पराभवासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या विधानसभेमध्ये यावं लागलं होतं. तुमच्या पराभवासाठी सर्व ताकद एकत्रित करावी लागली तरी तुमचा पराभव झाला होता. रिग्रेट वाटतंय की एका नगरसेवकाला पाडण्यासाठी स्वतः महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला या विधानसभेमध्ये या वॉर्डात फिरावं लागलं, या वॉर्डात बैठका घ्याव्या लागल्या.
असं आहे की मुख्यमंत्र्यांनी ते का केलं मला माहीत नाही, परंतु असं म्हणतात की आपल्याला पाडण्यासाठी एवढा कट करावा लागतो, ह्याच्यात आपला ह्याच्यातच आपला विजय असतो. आणि एवढं करून सुद्धा काय मार्जिन काय मोठं नव्हतं.
पण त्याचा हे वाटत नाही की आपल्या शेवटी की त्यांनी आपल्यासाठी म्हणजे त्यांच्या पक्षासाठी जर केलं असेल तरीसुद्धा मला पाडण्यासाठी त्यांना मेहनत करावी लागली, त्यांच्या पक्षातल्या अनेक नेत्यांना इथे येऊन बसावं लागलं, मिटिंग करावी लागली, याच्यात मी माझा विजय समजतो. पण एक एवढं नक्की झालं की काही स्वप्न होती, काही कामं बाकी होती की जे मुंबईकरांच्या अंधेरीकरांच्या हिताची जी कामं होती त्या कामाला कुठेतरी ब्रेक लागला असं मला वाटतंय. उदाहरण द्यायचं असेल तर शहाजीराजे क्रीडा संकुलामध्ये मी जवळजवळ पाच ते सात वर्ष मेहनत केली. डी पीमधनं रिझर्वेशन काढून तिथे नाट्यगृहाचं एक मी रिझर्वेशन टाकून घेतलं, पण त्या नाट्यगृहासाठी पुढे कोणतीही हालचाल झाली नाही. मी नक्कीच त्यावेळेला मी जर असतो तर नक्कीच या नाट्यगृहासाठी नक्कीच प्रयत्न केला असता, कारण ती एक मुंबईकरांच्या दृष्टीने, अंधेरीकरांच्या दृष्टीने एक सांस्कृतिक भूक आहे. आज आमच्याकडे अनेक चळवळी चालतात, सांस्कृतिक चळवळी चालतात, पण त्या सगळ्या चळवळी कुठेतरी भवन्समध्ये एखाद्या छोट्याशा हॉलमध्ये करायला लागतं किंवा अजून दुसऱ्या कुठे ठिकाणी एक हक्काचा हॉल नाट्यगृह इथे झालं असतं. आणि ते नाट्यगृह सुद्धा करताना एक प्लान बनवला होता की जसे मल्टिप्लेक्स असतात तसे, कारण हल्ली नाट्यगृह जास्ती प्रेक्षक येत नाही म्हणून तीनशे तीनशे कॅपॅसिटी तीन नाट्यगृह बनवावी, एक मराठीसाठी, एक हिंदीसाठी आणि गुजरातीसाठी, तिघांसाठी तीन नाट्यगृह बनवावी हा हेतू होता, पण तो हेतू राहिला. दुसरं असं होतं की अंधेरी लोकल आहेत, अंधेरीची लोकसंख्या नाही म्हटलं तरी मुंबईच्या लोकसंख्येच्या जवळजवळ पंधरा पट्ट पंधरा टक्के एवढी आहे, म्हणजे वीस बावीस लाखापर्यंत अंधेरी पश्चिम अंधेरी पूर्व जर धरलं तर एवढे आहे. असं असताना सुद्धा आमच्या सर्व अंधेरी लोकल इकडनं बंद झाल्या, त्या पुढे गेल्या किंवा कमी एकदा अतिशय नगण्य राहिल्या. आज मेट्रोचे पूर्ण जर आपण बघितलं तर अंधेरी स्टेशनलाच रिकामी होतं, इकडनं लोक गाडी बदलून बोलवलं जातात किंवा पुढे जातात, पण आज त्यांना अंधेरी लोकल नाही आणि ह्याच्याबद्दल आवाज उठवणारा कोणच नव्हता. एक आहे की आमदारांनी त्याबद्दल आवाज उठवायला पाहिजे होता, बोलायला पाहिजे होतं की अंधेरी लोकल बंद केल्यामुळे अंधेरीकरांचं खूप नुकसान झालं आहे. आमचं म्हणणं असं नाही की गोरेगावला तुम्ही नेल्यात, पण त्या नेत्यांना त्या नवीन लोकल न्यायला पाहिजे होत्या. जुन्या लोकल ज्या अंधेरीच्या ज्या पूर्वी इथून विटीला सुटायच्या, पूर्वी चर्चगेटला जायच्या. मी स्वतः शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना घरच्यांना फिकीर नव्हती की रिकामी गाडी आहे, इथेच संपणार, इथेच निघणार, त्यामुळे घरची जी पालक मंडळी सुद्धा पाठवायची. आता अशी अशी कोणती अंधेरी लोकल राहिलीच नाही जी गर्दीच्या वेळेला अंधेरीकरांना विटीला घेऊन जाईल, अंधेरीकरांना चर्चगेटला घेऊन जाईल. तर ह्या सगळा जो प्रश्न रेल्वेचा होता तो रेल्वेचा प्रश्न सुद्धा तसा अर्धवट राहिला, कोणी आवाज उठवला नाही.
कोळी बांधवांचा प्रश्न होता. कोळी बांधवां बांधवांचं जी कोळीवाड्याची सीमा आहे ती सीमा अजूनही ते काम माझ्याकडनं थोडं राहिलं, त्या ते पूर्ण करायचं होतं, की ते सीमांकन व्हायला पाहिजे होतं. तर कोळीवाड्यामध्ये कसं एफ एस आयची काही तरतूद आहे. जवळजवळ चार एफ एस आय आपण त्यावेळेला मी इम्प्रुव्हमेंट कमिटीचा चेअरमन असताना केलं होतं, त्याचा लाभ उठवायला पाहिजे. गाळासाठी हा विषय जरी केंद्राचा असेल तरी आमदार म्हणून गाळ काढण्यासाठी सगळी यंत्रणा राबवली पाहिजे. वर्सोवा मढ हा ब्रिज बनणार आहे, पण तो ब्रिज बनताना कोळी बांधवांच्या रोजीवर रोजीरोटीवरती काही त्याचा परिणाम होता नाही होऊ नये याचा सुद्धा आपण विचार करायला पाहिजे. या ठिकाणी मुस्लिम बांधव बरेच आहेत आणि शाळा शाळा ज्या आहेत, मी स्वतः जवळजवळ एकोणचाळीस वर्ष गुणगौरव समारंभ करतो, मी बघतो. आणि हल्ली तर आमच्या गुणगौरव समारंभामध्ये सगळे साक्षीदार आहेत. पन्नास टक्के मुलं, गुणवंत मुलं ही मुस्लिम समाजामधनं पण येतात. म्हणजे असं नाही की त्यांचंही शिक्षणाचं प्रमाण वाढतंय, त्यामुळे इथे शाळा व्हायला पाहिजेत. मुंबई उपनगर हा एक वेगळा जिल्हा आहे. जसं पल्ले प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखादी जिल्हा जिल्हा परिषदेचं मोठं रुग्णालय असतं, सर्व सुविधा असतात त्याच्यामध्ये, मल्टी स्पेशालिटी असतं, तसं रुग्णालय उपनगर उपनगर जिल्ह्यामध्ये कुठेच नाही. त्यामुळे आपल्याला विधानसभेच्या मार्फत आपल्याला त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे की असं रुग्णालय, कूपर रुग्णालय जरी इथे असेल तरी आजूबाजूला दुसरं एक मोठं रुग्णालय असेल, कारण मुंबई शहरामध्ये पाच रुग्णालय आहेत राज्य सरकारची, तसं राज्य सरकारचं इथे एक रुग्णालय असायला पाहिजे, यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. बाकी आता शेवटी ही सगळी स्वप्न आहेत आणि ही सगळी नागरिकांसाठी आहेत आणि ह्या सगळ्या सुविधा लोकांना मिळण्यासाठी लढणारा आमदार असायला पाहिजे.
तुम्ही सांगता की या सगळ्या सुविधांची तुम्ही अख्खा पाढाच वाचला, म्हणजे शाळेपासून ते रेल्वे लोकल हॉस्पिटलपर्यंत. आता या विधानसभेची संघटक म्हणून जबाबदारी लोकसभा म्हणजे मुंबई महानगरपालिकेचे सभागृह नेता होतात, स्थायी समिती अध्यक्ष होतात, शिवसेना असेल किंवा मग महाविकास आघाडी असेल, त्यांच्या दोन्ही कार्यकर्त्यांना येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काय संदेश, काय आदेश, काय प्रकारे विनंती असेल की भविष्याच्या निवडणुकीसाठी कशा प्रकारे सज्ज आहे?
नाही ना, आमची शिवसैनिकांची आम्ही जवळजवळ कधी कधी मलाही वाईट वाटतं, मी अनेक वेळेला आमच्या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या मागे लागतो, हे पाहिजे, हा रिपोर्ट पाहिजे, तो रिपोर्ट पाहिजे, मी करत असतो. मलाही कळतं की त्यांना तो त्रास होत असेल, परंतु येत्या निवडणुकीसाठी सज्ज राहायचं असेल तर सगळे सगळी यंत्रणा आपली सतत उद्या निवडणूक होईल अशा पद्धतीने तयारीत असायला पाहिजे आणि तो माझा प्रयत्न असतो. आणि मला असं वाटतं की विधानसभा निवडणूक, महापालिका निवडणुकीमध्ये या सगळ्या कामाचा खूप फायदा होणार आहे. आणि जसं आपण लोकसभेमध्ये आघाडी घेतली आणि त्यावेळेला सुद्धा मी अमोल भैयांना सांगितलं होतं की साही विधानसभा क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त आघाडी आमच्या वर्सोवा विधानसभेमध्ये मिळेल, हे निवडणुकीच्या आधीच सांगितलं होतं आणि ते झालं. मी पूर्ण जरी याच्यासाठी सॅटिस्फाय नसलो, म्हणजे मला असं वाटत होतं की ही बावीस हजाराची नाही तर तीस ते पस्तीस हजाराची आघाडी व्हायला पाहिजे. मतं थोडी माझ्या दृष्टीने थोडी कमी आहेत. तुम्ही म्हणाल की हे काय म्हणतो, पण तरीसुद्धा खरं आहे, जे आहे ते आहे. कॅल्क्युलेशन, आता मी इथे कॅल्क्युलेशन सांगणार नाही, पण कॅल्क्युलेशनच्या हिशोबाने आमची आघाडी ह्याच्यापेक्षा जास्ती असायला पाहिजे. कुठे काय चुकलं याचा आम्ही अभ्यास करतोय. जरी आम्हाला आघाडी मिळाली असेल तरी संपूर्ण समाधानी नाही आणि समाधान जेव्हाच मिळेल ज्यावेळेला आमचं जे टार्गेट आहे ते पूर्ण होईल.
ते होते माझ्यासोबत शैलेश फणसे, मुंबई महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती अध्यक्ष आणि सध्या वर्सोवा विधानसभेचे संघटक म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी आहे. मुंबईमधील छत्तीस विधानसभेपैकी सर्वात जास्त मताधिक्य मिळवून देणारा एक विधानसभा, वीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळाले महा महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल भैया कीर्तिकर तरी सुद्धा नाखुश आहेत, तरी सुद्धा डिससॅटिस्फाईड आहेत, कारण अपेक्षेपेक्षा कमी लीड मिळाला आहे. नक्कीच यामागे काहीतरी कारण असेल, कारण जेवढी अपेक्षा होती लीड मिळण्याची तेवढी कमी मिळाली. आम्ही त्याच्यावर अभ्यास करतोय आणि त्या अनुषंगाने उद्या म्हणजे भविष्यात होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका त्याच्यामध्ये कशा प्रकारचा निकाल लागतोय हे सुद्धा पाहणं तितकेच गरजेचं. तो तसं ते सांगतो. नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद.